श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार. मग या दिवशी आपल्या दारात माता लक्ष्मी अगदी सात वेळा येते. मग जर आपल्याकडून एखादी चूक घडली तर बघा याचा दोष आपल्याला नक्कीच लागतो. मग ती कोणती चूक आहे ती आपल्याकडून होऊ द्यायची नाही. तसेच माता लक्ष्मी आपल्या दाराशी येते त्या वेळा कोणत्या आहेत, मग ही चूक केली तर लक्ष्मी परत जाते, याबद्दलच आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, मार्गशीर्ष गुरुवार. आता मार्गशीर्ष गुरुवार हा माता लक्ष्मीचा सर्वात प्रिय असा हा काळ आहे, जेव्हा माता लक्ष्मी स्वतः भगवान श्री हरी विष्णूंच्या आदेशाने चार वेगवेगळ्या वेळा घरांच्या दाराशी येते. अनेक लोकांना हे माहीतच नसतं. लक्ष्मी आपल्या दाराशी येऊन अगदी थांबलेली असते. स्त्री आपल्याच हाताने तिचा अपमान करते, ती परत निघून जाते आणि नंतर आपणच म्हणतो माझ्या घरात पैसा स्थिर राहत नाही, आमच्याकडे येणारा पैसा कुठेतरी समजा वाहत जातो, थोडक्यात आर्थिक अडचणी कायम येतात. हे सगळं का होतं? मग आपल्याला लक्ष्मीला ओळखता येत नाही, तिला थांबवण्याचं समजा एक तिची सेवा आपल्याला माहिती नाही. मग बघा, आता मार्गशीर्ष गुरुवारी देवी लक्ष्मी चार वेळा आपल्या दाराशी कशी येते त्याबद्दल आपण बघूयात. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा, म्हणजे तुमच्या अगदी सविस्तररित्या लक्षात येईल. त्या चारही वेळा आपल्याला कसे संकेत मिळतात, त्या क्षणाची योग्य ओळख आपण कशी करायची, देवी आल्यावर तिचं स्वागत कसं करायचं, हे संकेत तुम्ही ऐकले ना तुम्हाला नक्कीच लक्षात येईल आणि प्रचिती येईल की खरंच माता लक्ष्मी आपल्या दारात येते. कोणत्या चुका झाल्या तर लक्ष्मीचा अपमान होतो आणि कसा करायचा लक्ष्मीचा समजा स्वागत, ज्यामुळे देवी आपल्या घरामध्ये स्थिर राहील. आता बघा, जीवनामध्ये खूप मोठा बदल घडू शकतो, कारण की ज्ञान हेच तर खरं धन आहे, सगळ्यात महत्त्वाचं. मार्गशीर्ष महिना हा अगदी श्रावण महिन्यासारखा पवित्र असतो. मग आता हा महिना विष्णूंचा महिना, गुरुवार, गुरु आणि श्रीहरी विष्णूंचा दिवस. माता लक्ष्मीला देखील हा महिना खूप प्रिय असतो. आता विष्णू लक्ष्मी यांना बोलावतो ब्रह्मांडीय ऊर्जा, पिवळ्या रंगाची सर्वाधिक सक्रिय.
या महिन्यात एक विशेष गोष्ट होते. आता बघा, घरातील धन ऊर्जा बदलते. घरात स्थिर ऊर्जा असली तर पैसा वाढतो. घराबाहेर अडथळा, राग, वाद या नकारात्मक गोष्टी असतील तर पैसा आपल्या घरामध्ये टिकत नाही. त्यामुळे मार्गशीर्ष गुरुवारी देवी लक्ष्मी काही विशिष्ट वेळांना पृथ्वीवर सक्रिय होते आणि चार दिशातून घराकडे येते. त्यामुळे आपल्याला बघा, या कारणानेच काही घरात अचानक पैसा येऊ लागतो. काहींना चांगल्या संधी देखील जीवनामध्ये मिळतात, तर काही घरामध्ये अचानक खर्च वाढतो, म्हणजे आपल्या लक्षात देखील येत नाही बघा. कारण घरातील ऊर्जा त्या क्षणी कशी आहे हेच महत्त्वाचं असतं. महत्त्वाचं आणि सर्वात गूढ माहिती म्हणजे या चार वेळा ओळखणं अत्यंत आवश्यक आहे. कारण की देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये येते त्यावेळेस घरामध्ये शांतता, उजेड, प्रसन्नता, स्वच्छता असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि माता लक्ष्मीला तर प्रिय ह्याच तर गोष्टी आहेत, स्वच्छता आणि ते माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. त्यामुळे बघा, कधीही आपल्या घरामध्ये महत्त्वाचं म्हणजे स्वच्छता असणं खूप महत्त्वाचं आहे. आता माता लक्ष्मी जेव्हा बी समजा आपल्या घरामध्ये येते तेव्हा एकतर आपल्या घरामध्ये लख प्रकाश पाहिजे. त्यामुळे माता लक्ष्मी जिथे अंधार असेल, जिथे अस्वच्छता असेल, जिथे सतत आरडाओरडा, वादविवाद असतील अशा ठिकाणी अलक्ष्मीच असते. म्हणून बघा, घरामध्ये कधीही स्वच्छता असू द्या, घरात शक्यतो अपशब्द बोलू नका, वादविवाद करू नका आणि घरामध्ये उजेड राहू द्या, आपला उंबरठा स्वच्छ असू द्या, आपल्या दारातील अंगण स्वच्छ असू द्या, जेणेकरून माता लक्ष्मीला अगदी धावत आपल्या घरामध्ये येवा वाटेल. आता त्यातील सगळ्यात अगोदर म्हणजे एक पहिला संकेत, पहिली वेळ सूर्योदयाच्या आधीची ब्रह्ममुहूर्त. बघा, पहाटे चार ते पाच ही वेळ ऊर्जा शुद्ध होण्याची वेळ आहे. देवी संकेत आपल्याला काय देते तर घरात अचानक शांतता, दिव्याची ज्योत सरळ उठते, अंगण किंवा दाराजवळ मंद वारा, काही वेळा पाखरांची कुंजन, मनात एक प्रसन्नता, स्वप्नात पिवळा सुवर्ण किंवा कमळ दर्शन असा दिसणे हा देखील एक माता लक्ष्मीचाच संकेत आहे. आता स्वागत कसं करायचं तर दारासमोर पिवळ्या हळदीचा दीप, घरात शांत मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय, स्त्रियांनी केस विंचरलेले मन शांत ठेवणे, तसेच दाराच्या आत किंवा उजव्या बाजूला छोटंसं शुभ स्वास्तिक. लक्ष्मीचा अपमान काय तर दार अस्ताव्यस्त, पादत्राणे विस्कटलेले, स्वयंपाकघर घाण, स्त्रियांचे केस मोकळे गुंतलेले, राग, वाद आणि आवाज या गोष्टी माता लक्ष्मीला प्रिय नाही.
आता त्यानंतरची दुसरी वेळ म्हणजे सूर्योदय ते सकाळची सुवर्ण ऊर्जा वेळ साडेसात ते साडेआठ. या वेळेला देवी घरातील कर्म ऊर्जा तपासते. दाराजवळ पक्षी बसणे, घरात सूर्योदयाचा प्रकाश तिरकस येणे, मनात अचानक नवीन कल्पना येणे, घरात हलकी सुवास, एक वेगळाच सुगंध असतो बघा हा देवाच्या संकेताचा. आता स्वागत कसं करायचं तर मुख्य दरवाजावर पिवळी फुले, घरात घंटा किंवा शंखनाद, दार अनलॉक, अपमान करणे किंवा मग झाडू मारणे, पाणी फेकणे, भांड्यांचा कर्कश आवाज, घरात केर कचरा याने माता लक्ष्मी आपल्या घरात येत नाही. त्यानंतरची वेळ म्हणजे दुपारची वेळ, स्थैर्य भेट. या वेळेला स्थैर्य भेट म्हणतात. बघा बारा वाजून दहा मिनटं ते एक वाजून वीस मिनटं ही वेळ देवी लक्ष्मी घरात स्थिर ऊर्जा पाहते. या वेळेला केलेला उपाय खूप प्रभावी असतो. दाराजवळ सावली हलते, अचानक प्रसन्न वाटणे, आर्थिक गोष्टी आपल्याला मनामध्ये आपण विचारही करत नाहीत पण अचानकच कुठेतरी समजा एक आठवणे कोणाबद्दल, समजा मोबाईल असेल, कोणातरी पैशाबद्दल बोलणं, घरात तुप तुपाचा छोटा दिवा देवीसमोर, पिवळा नैवेद्य, केळी, दूध, शेवई, शांत वातावरण. तसेच बघा अपमान, घरात वाद, अनावश्यक बोलणे, राग या आपल्याला चुका होऊ द्यायच्या नाही. आता सगळ्यात महत्त्वाची म्हणजे चौथी वेळ, संध्याकाळची तिन्ही सांजेची वेळ, सूर्यास्तानंतर पंचेचाळीस मिनिट, साधारण सहा वाजून पंधरा मिनटं ते साडेसात वाजेपर्यंत या वेळेला देवी घरात प्रकाश शोधते. घरातील दिवा चमकणे, अचानक थोडी हवा आत येणे, घरात प्रकाश उजळ वाटणे, दारातून बाहेरून हलकी एक सुगंध येणे, असं म्हणजे हे देवीचे लक्षण आहे. आता स्वागत कसं करायचं तर घरात पाच मिनटं श्रीसुक्त किंवा लक्ष्मी स्तोत्र दाराजवळ, दीप आणि पाण्याचा कलश, मुख्य दिव्याची ज्योत स्थिर ठेवणे, अशा पद्धतीने आपल्याला बघा अपमान करू नका, दार आणि घर अंधारात ठेवणे, तुटलेला दिवा, घाणेरडा पायपुसणी, चटई, दरवाजा ठेवणे. आता बघा ज्या घरामध्ये म्हणजे मुलगी, पत्नी किंवा आई, देवी लक्ष्मीला सर्वात जास्त कोण आकर्षित करतं? आता बघा स्त्रीच्या मनातून निघणारी ऊर्जा, मग यानुसार आपल्याला सात चुका ज्या आहेत तर त्या होऊ द्यायच्या नाहीत. केस ओले ठेवणं, आता हे महत्त्वाचं आहे आणि लक्षात असू द्या. घरात रागाने बोलणं, दारात अंधार ठेवणं, तुटलेली भांडी वापरणं, पर्स कपाट अस्ताव्यस्त ठेवणं, गुरुवारी काळा रंग घालणं, अन्न वाया घालवणं, या चुका ज्या आहेत तर त्या आपल्याला होऊ द्यायच्या नाहीत. आता चार वेळा लक्ष्मी आपल्या दारात येते, घरात येऊन समजा आपल्या थांबते. मग यासाठी दार शुद्धीकरण, पाणी आणि हळद बघा, दारासमोर गोल अर्धगोल रचना, तीन टिपके विष्णूंचे प्रतीक, आणि पिवळं आवाहन. आता पिवळं फूल खूप प्रिय आहे. पिवळी दोरी, तसेच छोटा पिवळा दिवा, अशा जर आपण काही समजा स्वागत केलं किंवा मग अकरा वेळा मंत्र ओम श्री ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः शांतपणे आणि संथ गतीने आपल्याला देवीचं असं हे स्वागत जे आहे ते करायचं आहे. घरामध्ये शक्यतो सायंकाळच्या वेळेला उजेड असू द्या आणि दारात दीप उजळ, एक तांदूळाचा अक्षतांचा बिंब, सुगंध, कापूर, अत्तर, घरात नेहमी उजवा दिवा, पर्समध्ये तीन वस्तू नेहमी असू द्या, कमळ, पिवळी दोरी आणि पाच रुपयाची स्वच्छ नाणे. घरात आवाज, वाद, राग कमी असू द्या आणि पाण्याचा लोटा उजवीकडे. दर गुरुवारी पिवळी वस्तू अर्पण करा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींना. तर बघा, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.